फिरते क्ष किरण वाहनाचे डिजिटल एक्स-रे मशीनद्वारे संशयित क्षयरुग्णांचे एक्स-रे तपासणी शिबिर संपन्न. आज दिनांक 10/12/24 रोजी तालुका कारंजामधील प्राथमिक आरोग्य केंद्र मनबा येथे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग ठोंबरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अनिल कावरखे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश परबनकर यांचे मार्गदर्शनाखाली फिरते क्ष किरण वाहनाचे डिजिटल एक्स-रे मशीनद्वारे संशयित क्षयरुग्णांचे एक्स-रे तपासणी शिबिर घेण्यात आले. वैज्ञानिक अधिकारी वैभव रोडे यांनी 82 संशयित क्षयरुग्णांचे एक्स-रे काढण्याचे काम केले. तसेच तालुका अधिकारी डॉक्टर शंकर नांदे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रियांक गोमाशे यांचे मार्गदर्शनाखाली वैज्ञानिक अधिकारी गजानन इंगळे, आरोग्य अधिकारी सहाय्यिका सविता राठोड, आरोग्य सहाय्यक संजय धाडसे, आरोग्यसेवक दिलीप रुद्रकार, मुरलीधर चव्हाण, देवेंद्र चंद्रशेखर, आरोग्यसेविका वैशाली जावतकर, उपचार पर्यवेक्षक निलेश पाटील, प्रयोगशाळा तंत्रज्ञ पूजा पांडे, गटप्रवर्तक अलका जोंधळेकर, क्लार्क संतोष चौरे, वाहनचालक वैभव महल्ले, श्री गणेश राऊत, परिचर आदिनाथ भोपाळे, शेख अनीस तसेच आशा कार्यकर्ती उपस्थित होत्या. सर्वांनी सहकार्य केले. 50 संशयितांचे स्पुटम गोळा करण्यात आले. लिंक वर्कर सुरेखा खडसे यांनी 60 व्यक्तींची HIV तपासणी केली. सर्व उपस्थितांना क्षयरोग, एड्स, डेंग्यू याबाबत आरोग्य शिक्षण देण्यात आले. शिबिराचे आयोजन रामदास गवई, आरोग्य निरीक्षक, जिल्हा क्षयरोग केंद्र वाशिम यांनी केले. कारंजा ग्रामीण तालुका प्रतिनिधी शहजाद फारुख.